कल्याणमध्येच श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवाराला विरोध भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत ते महायुतीचे उमेदवार असणार महा आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेस पेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेना कल्याणमधून आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी रिपाई रासपा आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ते ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास आघाडी असं करूत म्हणाले जाहीर केल्यामुळे मी तुम्हाला एक सांगू का कोणीतरी महाविकास आघाडीचं वर्णन अतिशय चांगलं केलं महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल ही आघाडी म्हणजे केवळ इंजिन आहे यांना एकही डब्बा नाही आहे त्यामुळे या इंजिनमध्ये बसायची जागा देखील नाही आहे प्रत्येक इंजिन वेगळ्या दिशेने चाललेलं आहे फक्त सगळे इंजिन एका रांगेत उभे करून हात वर करून आम्ही एकत्रित सांगायचं आणि पुन्हा आपापलं इंजिन घेऊन वेगवेगळ्या दिशेने जायचं ज्या इंजिनमध्ये कोणाला बसायचीच जागा नाही आहे ते इंजिन काय कामाची आहे